नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की mahadbt अंतर्गत बियाणे अनुदानासाठी अर्ज हे सुरू झालेले आहेत आणि याची अंतिम मुदत काय असेल, कोणकोणती बियाणे याच्यामध्ये समाविष्ट असतील, तर त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी विभाग खरीप हंगाम 2025 अंतर्गत एक महत्त्वाची माहिती तुम्ही पाहता असाल की mahadbt पोर्टलवर बियाणे आणि अनुदानाकरिता अर्ज करण्याबाबतचा हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण पाहत आहोत की खरीप हंगाम 2025 करिता mahadbt शेतकरी योजना या पोर्टलवरती प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाणे अनुदानाचा घटक लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे की mahadbt अंतर्गत तुम्ही या बियाणांसाठी अर्ज करू शकता आणि याच्या अंतर्गत जी काही समाविष्ट बियाणे असतील, जी शेतीसाठी उपयुक्त बियाणे त्यांनी ते ठरवले असतील, तुम्ही पाहत असाल की सोयाबीन असेल, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, भात इत्यादी पिके इथे त्यांनी या समाविष्ट घटकामध्ये या बियाणामध्ये निवडून घेतलेलं आहे. आणि याच अंतर्गत जर तुम्हाला या बियाणांसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही mahadbt या पोर्टलवरती अर्ज करू शकता. पोर्टलवर अर्ज सादर करण्याची जी काही अंतिम मुदत असेल ती 29 मे तर बियाणे सोडतपर्यंत म्हणजे 1 ते 3 जून दरम्यान असणार आहे. आणि याअंतर्गतच जी काही महत्त्वाची सूचनासुद्धा त्यांनी ते या पोर्टलच्या माध्यमातून देण्यात आलेली की पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेले अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने बियाणे सोडतसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. सोडतमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवरती निवडीचा संदेश दिला जाईल आणि निवड झालेल्या लाभार्थ्यांनाच अनुदानित बियाणे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण शेतकरी बांधवांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत की सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी इत्यादी पिकासाठी तुम्ही आपल्या या महाडीबीटीच्या पोर्टलवरती अनुदानासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि या अंतर्गत तुम्हाला जर लॉटरी लागली किंवा तुमचा या अंतर्गत जर तुम्ही ग्राह्य धरण्यात आले म्हणजे तुमचं जर निवड झाली तर तुम्हाला याच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून या पिकांसाठी अनुदान हे दिलं जाणार आहे. अशा प्रकारची माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचं आपण काम केलेलं आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना हा नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वाची माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.